ऐक ना, बहीण आहे बहीण.
आणि वाना सुंबाच्या पाय ते पोचून.
तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर सकाळचे वाजले, तर किती वाजले? 7.
4, 8, 8.
किती वाजले?
8:30,
8:30. बरं, 8:30. जरा दृष्टी जरा कमजोर झाली सकाळी सकाळी उठल्यामुळं, पण काय अडचण नाही. आता आम्ही मस्तपैकी निघालोय आमच्या सिरीजच्या शूटिंगसाठी. खतरनाक अशी सिरीज आहे, लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. पण त्यासाठी आम्ही जे कष्ट घेतोय, आम्ही जे खूप त्याग करतोय काही गोष्टींचा, तो त्याग आमचा असा काही आहे. अय त्यागवाला कसा आहे?
एकदम भारी.
त्याग, त्याग कसा आहे त्याग?
त्याग खरंच म्हणजे खूप कष्ट घेऊन राहिली अख्खी पूर्ण टीम. एफर्ट्स खूप जबरदस्त आहे.
तर त्याचा त्याग बघितला का? चहा चहा शिवाय त्याला म्हणजे नाही का, काही ना तंबाखूची तलप असते, काही ना कॉफीची असती, <laughs> त्याशिवाय त्यांना प्रेशर येत नसतो.
काहीच होत नाही. तसं याला.
त्यातला. तर आपल्यासोबत आपल्या सिरीजचे लीड ऍक्टर आहेत. नमस्कार, गुड मॉर्निंग.
Good morning.
आता आमचं आहे बघा, स्क्रिप्ट वाचायचं काम चालू आहे धपा धपा, कारण की आमच्या डायरेक्टरला वन टेक लागत असतं सगळ्या गोष्टी. आणि इकडे हे मुघल.
अरे बाबा, झाला ना छावा आता.
नालायक.
सारी उम्र मैं जोकर जबड़े.
आणि आता आपण शूटिंगसाठी अशा भारी ठिकाण जाणार आहे ना, की जिथं इंग्रज काय, प्राचीन म्हणजे थोडक्यात तिथं मंदिर आहेत, जुने राजवाडे किंवा काय इंग्रजांच्या काळातले, तुम्हाला ते सुद्धा आज बघायला भेटणार आहे. आणि त्या व्यतिरिक्त आपल्याला आपली सिरीज सुद्धा थोडीशी तुम्हाला एक झलक तुम्हाला दाखवतो आज. तर त्यासाठी इथं तयारी झालेली आहे अशा पद्धतीने. प्रत्येक कॅरेक्टरच्या इथं बॅग्स रेडी आहेत. तर आमचे प्रोडक्शन वाले मेंबर.
डिस्क्लेमर, सिरीज बद्दल काय डिस्क्लोज करू नका, आपलं कंटेंट मॅनेजर.
हा ना.
कंटेंट मॅनेजर कोण आहे?
कोण आहे कंटेंट मॅनेजर?
प्रतीक सर.
प्रत्येक सर. हा बाबू, मग राहू द्या. आम्ही दुसरं कोणी असं सहन केलं असतं, पण प्रत्येक सर नाही सहन करू शकत. तर हे आमचे डायरेक्टर आहेत. तुम्ही यांना आपल्या एका वेगळ्या व्लॉग मध्ये बघितलं असेल, फंडिंग वाले.
मेरी शक्तियों का गलत इस्तेमाल किया गया माँ. ये दुनिया बहुत खराब है माँ.
नाही, पण लवकरात लवकर ह्या सिरीजमुळं ते मोठा एक पिक्चर स्वतः फंडिंग करणार, त्याच्यामुळे हा मला विश्वास आहे. त्यामुळे त्यांना असं काय झालं, असं काय बोलला बरं? नाही, म्हणजे नाही का, सकाळी सकाळी बोललेलं गोष्टी खराब होतात सर, बाकी काही नाही. चला, आता आपण मस्त थोडस अभ्यास करूयात. लहानपणी नाही केला पण आता करूयात आणि जाऊया शूटिंगसाठी. आता आपण चाललोय सगळं सामान घेऊन, सगळी प्रॉपर्टी घेऊन मस्तपैकी आता नाश्ता करायला, कारण म्हटलं पहिले नाश्ता करू आणि मग आपण आपल्या कामाला सुरुवात करू. तर ही आहे आपली स्क्रिप्ट. गाडीवर सुद्धा आपण आपल्या कामाचं प्रॅक्टिस करतोय, कारण आणि हे आपले आहेत प्रोडक्शन मधले मॅनेजर.
ओम दादा शिंदे. आता सगळं सगळं रेडी झालेलं आहे, आता फक्त नाश्ता करायचा आणि let's action. सकाळी सकाळी सकाळच्या उन्हामध्ये लवकर उठून कामाला लागण्याची एक मजा वेगळीच आहे बा. एकदम म्हणजे सकाळी सकाळी व्हिटॅमिन डी चा आस्वाद घेण्याचं जे सुख असतं ते सकाळी सकाळी उठल्यावरच कळतं. चला आता आपण आलोय आपल्या नानाच्या जवळ समर्थमध्ये खिचडी पोहे खायला. कोण जाऊया आता आतमध्ये. ए ते उचल रे बस. ते पडलं बघ खाली, प्रॉपर्टी पडली आमची खाली. काय खायचं, पोहे की खिचडी? काय खायचं?
पोहे पोहे.
होय. चला आता आतमध्ये कुठून जागा कुठून आहे? आता इथं मस्तपैकी नाश्ता आलेला आहे आणि सगळेजण नाश्ता तुटून पडलेले आहेत.
ते धुल्याची पोहे भारी होती.
सकाळी सकाळी आता इथं जेवतोय किंवा नाश्ता करतोय. पुढच्या वर्षी सिरीज चालली ना, चालणार तर आहेच, तुमच्याकडून ताजला पाहिजे.
ताज करू ना ताज.
हा?
काय असलं बाई?
ताजला पाहिजे, ताजला.
ताज नावाचं एक कॅन्टीन उघडतो मी.
अरे मोठे विचार करा सर, थोडे मोठे विचार.
मोठे अरे बिझनेस करणं आहे, मोठाच विचार आहे. ताजचं कॅन्टीन उघडणं सोपं आहे का? मोठाच विचार आहे, ताजचं कॅन्टीन उघडणं सोपं आहे का?
क्योंकि हम खानदानी गरीब है। हमारा बाप गरीब, दादा गरीब, परदादा गरीब, उसका बाप गरीब, सब गरीब, सातों पुश्ता गरीब। ऐसा नहीं कि पहले गरीब थे फिर अमीर हो गए फिर गरीब हो गए, नहीं, हम शुद्ध गरीब हैं।
आता मस्तपैकी नाश्ता झालेला आहे आता आमचा. कसं वाटलं नाश्ता करून?
चांगलं.
पण नाश्ता झाल्यानंतर
शूट पण तसाच पोटभर झाला पाहिजे.
चहा घेणं ही परंपरा आहे. त्यामुळे आपण लगेच इथं नाश्ता, इकडं चहा अर्धा. हा आहे श्रीरामपूर मधील फेमस चहा. कोणता?
फेमस नाना.
नाना चहा.
नानाच चहा.
एक नंबर चहा आहे.
हे नितीन भाऊ आहे.
नितीन भाऊ, नाना चहाचे मालक. जरा आपण चहा घेऊ आणि जरा आपण जरा स्क्रिप्टचा अभ्यास करू. आता आपण डायरेक्ट भेटू आपल्या
लोकेशन.
लोकेशन.
लोकेशन Puntamba.
आधी सांगितलं, सरप्राईज द्यायचं ना आपल्याला.
कुठला जाऊ, नेक्स्ट टाइम सरप्राईज.
तिथले मंदिर दाखवतो तुम्हाला प्राचीन काळातले. तो पूल सांग ना कुणी बांधलेला आहे, रेल्वेचा पूल.
मला पण नाही माहिती.
तिथे गेल्यावर सांगू ना.
कोणी बांधलं? ब्रिटिशांनी बांधलाय.
वामन
मला वाटलं कामगारांनी बांधला.
हा, बांधला कामगारांनी, करून घेतलं ब्रिटिशांनी.
काय म्हटलं संचित?
त्याच्या मागचे जे कष्ट आहे पूल बांधण्याच्या माग, ते आपल्या इंडियन लोकांचे काम ब्रिटिशांनी करून घेतलेले.
ओके, धन्यवाद बरं का. धन्यवाद धन्यवाद. चला आता आपण आलोय ऐतिहासिक गाव Puntamba इथे.
गाव गाव काय असतं ते इथं आल्यावर कळतं. हे बघा, हे कोणतं मंदिर म्हणले?
मामा भाचे.
मामा भाचे मंदिर. आणि हे?
शनिदेवाचं मंदिर आहे.
अच्छा, आणि पलीकडचं?
तिकडे देवीचं मंदिर आहे.
अच्छा, ते एकदम जुनं वाटतं.
हा.
तो पूल दाखव.
ते जे दोन बुल आहेत ते.
ब्रिटिशांनी बांधलेलं. अच्छा.
दोन्ही पण, रेल्वेचं पण आणि हा पण.
अच्छा.
खालच्या
आजी सकाळी सकाळी मंदिरात आल्या होत्या.
हा हा, आजी आल्या ना.
आजी आले, आजी आले.
महादेवाचं मंदिर आहे.
हा, महादेवाचं मंदिर आहे.
ॲक्युरेट नाही सांगता यायचं.
अच्छा.
जुना माणूस पाहिजे असं त्याला सांग.
म्हणायला 400 वर्ष. हा.
म्हणायला किती? 400.
म्हणतो आम्ही.
400 वर्ष.
हा, संभाजीराजे.
शिलालेख आहे शेठ.
हा?
मध्ये शिलालेख आहे.
याचा शिलालेख काय आतमध्ये? हा, मामाचे.
मामाचे मंदिर मध्ये. याला मामाचे नाव कावर पडलेलं का?
मामन भाची दोघांकरता बांधले होते, म्हणजे काहीतरी कथा आहे त्याची.
हा.
आता हा जो बांधारा आहे, हा 84 साली झाला अलीकडचा.
हा.
84 साली का?
हा. नंतर तो मोठा पूल आहे, त्याला 100 वर्ष पूर्ण झाली. मधला आहे तो.
हा.
अच्छा.
हा, 1833 आहे. हा.
1833 आहे.
हम्म.
100च्या पुढे झाले हो.
100च्या पुढे.
तसं तसं काम आता होणार नाही की नाही?
त्या शेजारी बांधला ना आता नवीन रेल्वे, बघा ना तुम्ही जाणारच आहे तिकडे.
हा. हा, जाणार आहे ना.
ते दगड एवढे वर कसे नेले हाच प्रश्न सुटत नाही आपल्याला.
<laughs> मामा भाचे मंदिर, शनिदेवाचं मंदिर आहे. आता जरा नवीन बांधकाम झालंय.
हा.
इथं पण हे नंदीचं हे काय झालं नेमकं असं?
महादेवाची मूर्ती आहे.
अरे विटंबना.
मनस.
कोणीतरी शहाणपणे केलेलं दिसतंय.
मुघलांनी ज्यावेळेस दख्खनमध्ये पाय ठेवला, त्याच्यानंतर अशी विटंबना त्यांनी केली होती.
खरं नाही, भरपूर जुनं मंदिर आहे.
चला आतमध्ये जाऊन बघू.
चप्पल घाल.
चप्पल काढा पहिले. आह. वाव. आतमध्ये आल्यानंतर एकदम असं गार वाटलं.
बाहेर कोण आहे?
पिंड तिकडे आतमध्ये आहे.
हे बघा, दोन्हीकडे आपले नंदी महाराजांचं म्हणजे एक उजवी साईड जी आहे ती विटंबना करून ठेवलेली आहे. आता कोणी केली, कधी केली, काहीच सांगू शकत नाही. तर आता आपण आहोत 400 वर्ष जुन्या मंदिरामध्ये. हे बघा, हे सुद्धा महादेवाची पिंड होती, त्याची सुद्धा विटंबना केलेली आहे. याच्यावरूनच कळतं की बाबा किती जुनं आहे सगळं. आता ते सगळं पुसलेलं आहे.
तिकडे आहे.
पलीकडच्या येतात.
आता 400 वर्ष जुनं म्हणजे काय जोक नाहीये.
आणि ते पण टिकून आहे सगळ्यात.
ते म्हणले काय की संभाजी महाराज सुद्धा इथे येऊन गेलेले आहेत.
बरोबर.
म्हणजे आपले छत्रपती संभाजी महाराज सुद्धा या मंदिराला भेट देऊन गेलेले आहेत. म्हणजे किती पावन मंदिर म्हणावे.
आता तुम्ही बाहेर बघू शकता, सकाळ आहे पण सकाळचं ऊन सुद्धा एकदम कडक पडलेलं आहे, तरी पण आतमध्ये ना एकदम थंड वातावरण. हे बांबू कसं लावले असतील बरं?
काहीतरी बांधकाम चालू असेल.
त्याचं हे करतील ना कदाचित, आहे ना अर्जुन?
हा, बांधकाम चालू आहे.
तयार करतील आज तसं.
बांधकाम चालू आहे का?
यालाच पूर्ण माहिती
हा, बांधकाम चालू दिसतंय. आता जरा मंदिर मंदिर नाही राहिलेलं, पण आता फक्त एक दगडी बांधकाम उरलेलं आहे फक्त, कारण की कोणी पण असो त्यांनी तो मेंटेनन्स काहीच ठेवलेला नाही. सगळे कचरा वगैरे पडलेला आहे. दोन्ही मंदिरांना पार्टिशन फक्त एवढंच आहे, म्हणजे वरून तर एकत्रच दिसतं सगळं, फक्त इथं पार्टिशन टाकलेलं आहे. ते या मंदिरामध्ये आलोय, इथं आहे वरती शिलालेख, पण तो आपण काय वाचू शकत नाही,
आतमध्ये जाऊ शकतो.
किचकट भाषा आहे.
संस्कृतमध्ये लिहिलेला आहे.
सांगा कोणाला समजत असेल तर.
हो, कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्हाला जर समजलं असेल तर, पॉज करून व्हिडिओ. तर आपण आतमध्ये जाऊयात. तो बघा पसारा.
हा, हे बांधकाम चालू आहे, बांधकाम.
इथं म्हणजे इथे सुद्धा महादेवाची पिंड असणार आहे. समोर काय?
काय, शनिदेव, शनी महाराज, पाय पडा.
शनिदेव, शनी महाराजांची मूर्ती आणि शेजारी बाप्पाची पण आहे आपल्या, गणपती बाप्पा.
येस.
तरी पण असं म्हणावं लागेल की बाबा दगडी बांधकाम ते कशामध्ये करायचे पहिले? चुन्यामध्ये करायचे ना, सोना आणि गुळ मिक्स करून बेस्ट बांधकाम होतं, बेस्ट.
जुन्यामध्ये पिंडांचं मला.
हा, त्या मंदिरातली पिंड इथं आलेली दिसते. हे बघा पिंड, किती मोठी पिंड आहे म्हणलं.
800 वर्षापूर्वीची पिंड म्हणजे काय जोक आहे.
भरपूर मोठे.
ही माग आहे आपली नदी, गोदावरी नदी. तर सकाळी सकाळी मस्त फिशिंग होती.
हे बघ, महाराष्ट्रातली सर्वात मोठी जो आपला पूल आहे का, आपला इकडचा जो पूल दिसतो ना तुम्हाला, तिथं म्हणजे आपण असं म्हणतात की तंत्रमंत्र जाऊटोना आपण सुद्धा इथं करता त्या साईडला.
हा हा हा, पुलावर म्हणजे
करणी करणी ज्याला असेल ना
म्हणजे करणी जी असताना ती
हा
एखाद्याला ते काढायला तिथं असतात अशा टायमाला लोक म्हणजे
काढायला आता तिथं.
असं म्हणतात का?
या हे मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिले काही गोष्टी.
तुझ्यावरची काढली होती का?
नाही भावा, मी देवी बसवली.
अजून नाही काढली का? म्हणजे हाय अजून.
माझी करणी झाली नाही झाली.
असं भरपूर डिपार्टमेंट
हे आता आमची थोडक्यात व्हॅनिटी व्हॅन आहे, गरिबांची व्हॅनिटी व्हॅन.
आमची गरिबांची.
इथं मंदिराचं बॅक साईडने बांधकाम आपण बघू शकता.
हे बघ, हे इथं तुटले ना मला.
हे डायरेक्टर जरा विचार करताना, सर कसं वाटतंय?
नाही?
कसं वाटतं आता, म्हणजे शेवटचा दिवस आहे आता पुणतांब्याचा असं वाटतंय, परत इकडे येणं होणार नाही. तर नदीचं वातावरण डोळ्यामध्ये साचवायचं म्हणलं तर नदीचं वातावरण याचा लाभ लवकर मिळत नाही, पण शूटिंगच्या कारणामुळं सहवास सारखा लाभत राहिला.
आत्ता सगळं डोळ्यामध्ये तुम्ही साचून घेताय का? हो, म्हणजे असा निसर्ग लवकर कुठं बघायला भेटत नाही.
आता सहवास लाभत राहिला. आज शेवटचा दिवस आहे, परत येणं होणार नाही.
हो, मिस करता तुम्ही हे दिवस.
तर जेवढा अनुभव घेता येईल तेवढा घेऊन टाकू आज.
मस्त आहे खरंच, कारण की वातावरण एवढं भारी आहे ना इथलं. आता काय टाइम काय झालाय?
10:30.
10:30चं वातावरण आपण बघू शकतात.
ते बघ ते मंदिर राव.
थांबा रे, रेल्वे आली, रेल्वे आली, थांबा, आवाज आला रेल्वेचा. 1, 2,
तीन.
3.
तीन हा.
<laughs> ही आहे आपली भारतीय रेल्वे. आपण तोपर्यंत नदीचा आनंद घेऊयात आणि आपल्या शूटिंगच्या तयारीला लागूयात. आता कपडे चेंज करावे लागतील, थोडेसे कपडे चेंज करून घेऊ थोडेसे.
थोडीशी रे पूर्ण चेंज करा ना.
आला का मोकळून?
कुठे गेलं विचार ना.
कुठे गेला होता? आज जरा मंदिर बिंदिर जरा बघत जा.
मंदिरात पार खाली गेलो होते.
खाली गेला होता ना. हा, मंदिराला संरक्षण भिंत असते कोणती पण. आता इथं नदी जवळ आहे आणि पहिले कसं, आता पाणी तरी कमी, पहिले खूप पाणी असेल किंवा काय असेल तर आपल्याला सुद्धा माहित नाही. पण मंदिराला संरक्षण भिंत म्हणून ही भिंतीचा वापर असेल कदाचित, आणि त्यासाठी तिथं एक बुरुज पण बांधलेला होता.
आता पाणी जास्त चालतं ना, इथपर्यंत पाणी होतं, ते सगळे मंदिर पाणीमध्ये होते.
हा हे बघा, हा बुरुज, म्हणजे इथपर्यंत पाणी असतं असं म्हणतात.
ठीक आहे, इथपर्यंत पाणी असतं, पायऱ्या गेले माहिती का?
तर खूप काही आहे पुणतांब्यामध्ये बघण्यासारखं, आपण बघू. पण तोपर्यंत आपण ज्या कामासाठी आलोय ते सुद्धा काम करणं महत्वाचं आहे, नाही तर आपण शूटिंगच करत बसू.
तिकडे दाखव ना,
दाखवू आपण आता एक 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 एक. आता हे बघा तिकडे एक आहे,
ते पण भरपूर जुने मंदिर आहे.
म्हणजे एक मंदिरांचं गाव म्हणून आपण पुणतांब्याला ओळखतो. चला आता आपण पटापटा चेंज करून घेऊ आणि लवकरात लवकर आमच्या शूटिंगला अंजाम देऊ.
अंजाम, ये अंजाम बहुत बुरा होगा.
<laughs> आ?
शब्दकोश नीट कर मराठीचा. अंजाम.
चला पटकन आवरा, लय टाइमपास
तुम्ही घ्या क्लिप लावून पटकन.
गजब बेइज्जती है।
बघितलं त्याला ना पोरीसोबत, आम्ही कुठे काय म्हणतो त्याला, आम्ही आमचं सरळ तोड करून उभं राहिलो. ऐक ना, बहीण आहे बहीण, असं अरे का असं झालं का? आणि इकडे पाऊस भावलं की दब जातो म्हणे पुढून दर्शन डायरेक्ट हे घेतो म्हणे. अरे गर्दी काही नाही काही नाही, मुख दर्शन घेतो म्हणे, मला घाई म्हणे.
गर्दी होती रे मग, गर्दी
सापडला होता काय रंग्यात?
रंग हात पकडला भावलं डायरेक्ट.
रंगे हात पकडलो म्हणजे मला एवढं काय त्याच्यामध्ये आहे काय?
आहे आहे म्हणतो ना तू, मग खोटं कशाला बोलतो?
हा मग मग हे काय सांगायचं, बहीण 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 कुणी शिकवलं?
आहे म्हणतो ना. म्हणजे गर्लफ्रेंडला बहीण म्हणलोय.
हा
नाही रे, काही गोष्टी पाळावं लागतात रे.
काय अरे कोणत्या पाळायच्या गोष्टी पण.
पाहावं लागतं.
प्रोडक्शन टीमचे कष्ट. नीट बांधा बरं का.
अरे तो मारल तुला.
टाकीन ना तू कमेंट, कमेंट टाकीन घाण घाण.
प्रत्यक्ष तो आता सॉरी म्हणतोय. थोडस मी जरा ड्रेस जरा रिव्हिल करतो, थोडासा, जास्त नाही.
घाण घाण शिवाय भेटतील भाऊ मारणाच्या. कमेंट तर कमेंट येतील, कमेंट आहे घाण घाण तुला. संपला विषय. रिपोर्ट मारायला पण बसला तू, भरोसा नाही. त्या आधी तळतळीचं कार्य करताय तू.
बरं चला, आम्हाला जास्त शूटिंग मधलं काही दाखवायचं परमिशन नसते आम्हाला असे, नाही तर
घोडे लावतात.
माझं नाही.
आपलं काय नाही.
आपला काय.
तो दुसरा आहे तो. चला.
चला ना, 2 मिनिटं या ना, आपण तो लोकेशन पाहू.
लगेच त्याला फोन करतो मी.
चला दाखव, हे चालायचं म्हणजे.
तिकडे नाही होणार, तिकडे जाईल.
मामा.
का?
चला तर बघू तो.
तिकडे काहीच नाही.
चला तर.
तर आता फायनली सकाळी 10 वाजल्यापासून, 10 वाजले, सकाळी 10 वाजल्यापासून तर संध्याकाळी 5 पर्यंत आपली शूटिंग आजच्या दिवसाची कंप्लीट झालेली आहे
फोटो काढा ना.
अशा व्ह्यू सोबत.
फोटो काढा चांगला सनसेट दिसतो.
तर असा व्ह्यू फक्त आणि फक्त आपल्याला गावाकडेच बघायला भेटतो. हे असलं सुख. आता आम्ही इथं बसून इथं जेवलो, मग नाश्ता केला मस्तपैकी. असलं सुख कोणत्याच सिटीमध्ये नाही किंवा काही नाही. आता हे बघा, प्रत्येकजण आपापलं चालू आहे.
एकदम बेस्ट.
शूट झालेलं आहे कंप्लीट, आता सगळे निवांत झालेत. इथं अर्जुन तिरमख आहेत.
संचितने खूप काम केलंय आमच्या.
हो, खूप काम. प्रोडक्शन स्पॉट दादा होते आमच्या आज.
धन्यवाद.
धन्यवाद. <laughs> तिकडं अजून तयारी चालू आहे. तो तिकडं एक दुसरा स्पॉट दादा.
सारी उम्र मैं जोकर जा ਬਣਿਆ ਰਿਹਾ ਤੇਰੇ ਪਿੱਛੇ।
ज्यांनी यांचे स्पॉट लाल केले.
ज्यांना असं वाटतं की ते खूप मोठे रायटर आहेत, पण ते संस्कृत शब्द लिहून, संस्कृत शब्द लिहून.
अजून माझं नाव प्रचलित नाही भाऊ, तू करतोय म्हणजे वा वा, काय दिवस आले, माझं नाव प्रचलित नाही पण तू रायटर मानतो.
<laughs> तर अशा पद्धतीने आजचं शूट आमचं कंप्लीट झालंय आणि आजचा व्लॉग सुद्धा आपण इथं एंड करतोय अशा व्ह्यू सोबत. व्हिडिओला लाईक करा, खतरनाक सबस्क्राईब करा.
एखादा डायलॉग मार सिरीजचा काहीतरी असा नाही का, वानर संभा वगैरे काहीतरी.
नाही सर, रिव्हील नाही करायचं आपल्याला सर अजून काही.
डायलॉग मार, ते बघू त्याला कट करून टाकू.
हा, हे बघा, हे असे आपले फॅन लोक भेटत असतात आपल्याला, त्यामुळे त्यांना असं काही
ए
अरे तू मार,
नाही.
माझ्याकडे बघ.
लोकांना पण कळलं रायटर किती तगडा होता.
वानर सुंब्याचं रहस्य जर तुम्हाला बघायचं असेल तर रामालावर नक्की बघा.
तेच त्याला म्हणलं.
तसं नाही ते, तसं नाही ते.
हे संचित, संचित
हा हा.
हा,
ते प्रमोट कर. वानर सुंबाचं रहस्य जर जाणायचं असेल तर ही नदी पार करून कळसुंबा गाठा आणि वानर सुंबाच्या पाय ते पोहोचून.
कळसुंबा का वाना?
ब्रह्मदेवाच पाहिजे पोचून ब्रह्मदेवाचं.
थोडंसं घे. हा बोल बोल.
कळसुंब्याचं रहस्य नाही, खरं सांगतो, कळसुंबाचं जे रहस्य आहे तुम्हाला जर जाणून
थोडस काय? हा हा, काय खरं सांग बरं.
वानर सुंबा, वानर वानर सुंबा.
घ्यायचं असेल तर तुम्ही 100% रामा लोहारची वेब सिरीज आम्ही गेल्या एक वर्षापासून शूट करतोय, ती आता थोडक्यात संपत आलेली आहे, लवकर बघा.
अरे पण वानर सुंब्याचं आहे.
थोडक्यात संपत आलेली.
हे संपली आता हे.
त्यात तू कोण आहे? मुघल आहे का?
नाही बाबा.
मग
दरवेळेस का मुघल करतो त्याला तू.
कसं कसं कसं?
हा. ए, आवर ना.
रिव्हर्स करून परत
5 वाजून गेले बरं का.
आम्ही निघतोय. जे कोण नवीन असेल त्यांनी आमचे Atharva Hardas यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
आणि येस.
म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येतील. बाय, पुन्हा एकदा भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
येस.